लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 जुलैच्या भागामध्ये आता इकडे कलाच्या सगळ्या डिझाईन काढून पूर्ण होतात. कलाच्या डिझाईन काढून पूर्ण झाल्यावरती कला विचार करते, चला वेळेत सगळ्या डिझाईन पूर्ण झालेल्या आहेत, म्हणजे आता मला या सगळ्यामध्ये डिझाईन लवकरात लवकर पाठवून आता ब्रेकफास्टची तयार करायला पाहिजे. हा म्हणजे जरा डिझाईन मी घाईघाईतच केल्या, पण जरी घाईघाईत केल्या असल्या तरी अप टू the mark पोहोचलेल्या आहेत, जशा हव्या आहेत तशा डिझाईन झालेल्या आहेत. लगेचच ती सानिकाला त्या डिझाईनचे फोटो काढून सेंड करते आणि आता ती विचार करते, आत्ता झोपायला गेले तर खूप लेट होईल, मला ब्रेकफास्टची लगेचच तयारी करायला पाहिजे, असा विचार करत ताबडतोब आता मात्र ती ब्रेकफास्ट करायला घेते. तोपर्यंत इकडे अद्वैतला जाग येते. जाग आल्यावरती बाजूला आधी कला आहे का तो ते पाहतो आणि ही अति आगाऊ गेली सुद्धा का खाली असा विचार करत तो किती वाजलेत ते पाहतो. किती वाजलेत ते पाहिल्यावरती त्याला आता समजतं की परफेक्टली म्हणजे आपण 3:30 3:45 पर्यंत जागे होतो आणि त्यानंतर आत्ता 2 तास झाले असतील, म्हणजे मी 2 तास झोपलो असेल. या 2 तासामध्ये या आगावचे काही डिझाईन वगैरे काढून झाले नसणार आहेत, त्यामुळे आज हिचे डिझाईन पूर्ण नसणार आहेत आणि हिने काही केलेलं नसणार, त्यात तिचा हात पण भाजलाय, म्हणून हिला डिझाईन काढता येणं शक्य आहे असं मला तरी काही वाटत नाहीये. असा विचार करत अद्वैत आता काय नक्की चाललंय हे पाहण्यासाठी किंवा कला खाली काय करते हे पाहण्यासाठी ताबडतोब किचनमध्ये आणण्याचा विचार करतो आणि नाही नाही हिचं काही डिझाईन वगैरे पूर्ण नसणार आहे, तरी सुद्धा एकदा जाऊन बघूया नक्की काय आहे ते, असं म्हणत तो तिकडून निघतो. तोपर्यंत कला आता डिझाईन उरकून सानिकाला डिझाईनचे फोटो पाठवून सगळ्यांचा ब्रेकफास्ट प्रिपेअर करत असते. तोपर्यंत अद्वैत तिकडे पोहोचतो आणि कला म्हणते गुड मॉर्निंग. यावरती अद्वैत म्हणतो तू इथे? यावरती कला म्हणते असं आहे ना, कधी कधी तुझं काय करावं मला कळतच नाही. अरे इतके दिवस मी इकडे आहे तर सकाळी सकाळी उठून मी किचनमध्येच येते ना, आणि तू आणि इकडे असं काय विचारतोस, बरी आहे ना तब्येत वगैरे तुझी? अद्वैत म्हणतो तू गप्प बस, मी कोण आहे माहिती आहे ना तुला, माझ्या तब्येतीला काय होणार आहे? यावरती कला म्हणते नाही नाही मला माहिती आहे ना तू दी अद्वैत चांदेकर आहेस, हे किचन तुझं आहे आणि तू तुझ्या पावलाने चालून इथे आलेला आहेस, पण कधी कधी मला डाऊट येतो की आत्ता बघ ना सकाळी सकाळी तू खाली आलास, मला वाटलं तुझा मूड चांगला नसेल म्हणून तुला गुड मॉर्निंग विश करावं, तर तू उलट गुड मॉर्निंगला गुड मॉर्निंग म्हणून विश करायच्या ऐवजी तू इथे तू इथे असं विचारत बसलास. काय रे प्रॉब्लेम काय आहे तुझा? कधी कधी मला वाटतं काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे तुझा. अद्वैत म्हणतो का बस शहाणपणा करू नकोस, तुला न एक विचारलं की तू 10 प्रश्नांची उत्तर देशील. कला म्हणते नाही नाही हे माझं नाही प्रॉब्लेम, हा प्रॉब्लेम तुझा आहे.
आता हे बोलता बोलता अद्वैत मनामध्ये विचार करतो, ही तर माझ्याशी चांगली कचाकचा भांडत आहे आणि फ्रेश पण दिसते आहे, म्हणजे हिची झोप पण झालेली दिसते आहे, म्हणजे ना या सगळ्यामध्ये हिच्या डिझाईन बिझाईन काही पूर्ण नसणार आहेत. आत्ताच आत्ता सानिकाला फोन करतो आणि डिझाईन पूर्ण आहेत की नाही तिला विचारतो. तोपर्यंत कला म्हणते, मला तुला अजून एका गोष्टीसाठी thanks म्हणायचं आहे. अद्वैत म्हणतो thanks? यावरती कला म्हणते, कसं आहे ना, काल रात्री तुझ्यामुळे मी निवांत झोपू शकले, कारण परवाच्या दिवशी घोरल्यामुळे झोपू शकत नव्हते, त्याच्या दुसऱ्या दिवशी सारखं मी घोरतोय का घोरतोय का हे विचारल्यामुळे झोपू शकत नव्हते, पण काल तसं काही झालं नाही. काल मी मस्तपैकी झोपले चांदेकर आणि आता मला छानपैकी ब्रेकफास्ट करू दे, सगळेजण खाली येतील त्यांना आता ब्रेकफास्ट द्यायला पाहिजे ना, तू उगाच इथे बडबड करून माझा टाइमपास नको करूस. यावरती अद्वैत म्हणतो, मी आणि टाइमपास, तू नको मला सांगू काय करायचं ते, मी रात्रभर जागलो काल, काल रात्रभर जागून मी सगळा प्रोजेक्ट कंप्लीट केला, आता फक्त सानिकाच्या डिझाईन आल्या की त्या फिलअप करून तो प्रोजेक्ट कंप्लीट करून मला ना स्वामीनाथनच्या फोटोशूटसाठी जायचंय, तुला काय? असं म्हणत आता इकडे अद्वैत विचार करतो, काय केलंय सानिकाला, हिने डिझाईन कशी पाठवले, कसं पाठवलंय, काय नक्की घडलंय हे विचार करतच असताना सानिकाला फोन करण्यासाठी फोन उचलल्यावरती त्याला सानिकाचेच मेसेज दिसतात. सानिकाने ऑलरेडी त्या डिझाईन आता अद्वैतला सेंड केलेल्या असतात आणि अद्वैत विचार करतो, सानिकापर्यंत डिझाईन पोचल्या सुद्धा, सानिकाने मला डिझाईन पोचवल्या सुद्धा, म्हणजे ह्या अति आगाऊने डिझाईन काढल्या सुद्धा, कसं काय शक्य आहे, हिच्या हाताला लागलंय आणि 2 तासामध्ये डिझाईन काढणं शक्य नाहीये, काहीतरी गडबड आहे असा विचार करत अद्वैत कलाकडे पाहत असतो. कला मात्र मनातल्या मनात कशा डिझाईन पाठवल्या आणि याला कसं मूर्ख बनवलं हाच विचार करत असते. तोपर्यंत सकाळी सकाळी आता राहुल इकडे रोहिणीच्या खोलीचं दार वाजवतो. रोहिणी चिडते आणि राहुल काय आहे तुझं, इतक्या सकाळी सकाळी कशाला आलास इकडे? राहुल म्हणतो, मम्मा माझ्याकडे एकदम जबरदस्त न्यूज आहे आणि तीच सांगायला मी तुला आलोय. यावरती मग मात्र इकडे रोहिणी म्हणते, कसली न्यूज, काय बोलतोयस, नीट बोल की. राहुल तिला घडलेला प्रकार सांगतो आणि स्वामीनाथनच्या फोटोशूटसाठी नैना जाणार आहे आणि या सगळ्यामध्ये घरामध्ये ही न्यूज सांगितली की सगळे तिच्यावरती इतके चिडतील ना. यावरती रोहिणी म्हणते, राहुल तुझा हा म्हणजे हा प्लॅन आहे ना, हा पुष्कळ आहे हा, म्हणजे काही नाही आपटी बार फार फार तर निघेल, पण मला आपटी बार नाही या घरामध्ये फोडायचा आहे, मला फोडायचा आहे ॲटम बॉम्ब. यावरती राहुल म्हणतो, अगं म्हणजे काय? रोहिणी म्हणते, हे बघ, एका दगडात 2 पक्षी मारायचे असतील तर तुला मी जे सांगते ते कर, तू ना नैनाला याच्यापेक्षा भारी मोठी ऑफर मिळवून दे, म्हणजे त्याच दिवशी त्याच वेळेला डबल किमतीची ऑफर मिळाल्यावरती लालची नैना नक्कीच आता मात्र ती ऑफर स्वीकारेल आणि स्वामीनाथनची ऑफर नाकारेल आणि त्यामुळे आपल्याला 2 प्रकारे फायदा होईल. राहुल म्हणतो, यात फायदा होण्यासारखं काय आहे? यावरती रोहिणी म्हणते, हे बघ तुला माहिती आहे ना नैना कोण आहे? राहुल म्हणतो माझी बायको. यावरती रोहिणी म्हणते बाहेर ये या सगळ्यातून, नैना ही कलाची बहीण आहे, बरोबर? हे फोटोशूट कोण करतंय? स्वामीनाथन. स्वामीनाथनचं टायअप कोणासोबत आहे? अद्वैत सोबत. ज्या वेळेला स्वामीनाथनच्या ऍड शूटसाठी ही नैना पोहोचणार नाही त्यावेळेला स्वामीनाथन कुणावरती चिडणार किंवा खापर कोणाच्या माथी फुटणार? कला आणि अद्वैतच्या, कारण कला नैनाची बहीण आणि अद्वैत चांदेकर पेढीचा ओनर स्वामीनाथन यांच्यावरती चिडणार. आणि इकडे इकडे नैनाचं पण कॉन्ट्रॅक्ट जाणार, घरामध्ये नैनाच्या बद्दल पण कळणार त्या दोघांच्याकडून, आणि तिकडे तिकडे स्वामीनाथन दोघांना पण ओरडणार. दोन्ही प्रकारे फायदा आपलाच आहे. नैना, कला आणि अद्वैत तिघांचाही एकाच दगडामध्ये आपल्याला खात्मा करता येईल. म्हणजे एक दगड दोन पक्षी मारणं हे असं असतं राहुल, कळतंय का? काहीही करून नैना त्या ठिकाणी पोहोचणार नाही याची काळजी तू घे, असं म्हणत रोहिणी आपला प्लॅन राहुलला सांगते. त्याप्रमाणे राहुल आपली पैसे देऊन माणसं तयार करतो. तोपर्यंत आता काजू कॅफेमध्ये येते. कॅफेमध्ये सकाळी सकाळी आल्यावरती इकडे तिकडे पाहते, नशीब आज हा सोहम आला नाही, नाहीतर आला की नुसतं हे करू नको, ते करू नको, असं करू नको, तसं करू नको हे बोलत बसतोय. बरं झालं हा आला नाही ते, असं म्हणत काजू आपल्या कामाला लागते. तितक्यात एक उद्धटबाई काजूला ऑर्डर घेण्यासाठी शुकशुक करत अशी तशी बोलवते. त्यावरती काजू पण तिला तोडीस तोड उत्तर देत म्हणते, मॅडम ठीक आहे हा, म्हणजे माझं इथलं जरा साफसफाईचं काम उरकते आणि मग तुमची ऑर्डर घ्यायला येते, 2 मिनिट, असं म्हणत काजू पण त्या बाईला चांगलं उत्तर देते. आणि त्यानंतर ती विचार करते की आत्ता जर का सोहम इकडे असताना तर मला हे लेक्चर दिलं असतं, म्हणजे ग्राहक हा देवते समान असतो, हा असं असतो तर तसं असतो, आणि मला माझ्या पद्धतीने ह्याने कामच करू दिलं नसतं, आता मी माझ्या पद्धतीने काम करणार, असं म्हणत काजू त्या बाईला म्हणते, मॅडम झालंय माझं काम, सांगा काही ऑर्डर असेल तर तुमची, असं म्हणत त्या बाईचा माज अगदी काजलने काही न बोलता अगदी बरोबर जिरवलेला असतो. मग ती बाई नम्रपणे तिची ऑर्डर देते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत, आबा आणि कला तिघजण डायनिंग टेबलवरती असतात आणि अद्वैत आबांना स्वामीनाथनच्या असलेल्या फोटोशूट बद्दल सांगत असतो. आणि आता आबा असतानाच इकडे आता अद्वैत कलाकडे सुद्धा पाहतो. कला विचार करत असते म्हणजे आता स्वामीनाथनच्या फोटोशूटला माझ्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. तोपर्यंत आबांना अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही याल ना स्वामीनाथनच्या फोटोशूटसाठी? यावरती आबा म्हणतात, कसं आहे ना, मी पावसाळ्यात तसं काही फारसं बाहेर वगैरे पडत नाहीये, त्यामुळे तसं मला काही जमत नाहीये. तोपर्यंत आता इकडे अद्वैत कलाकडे पाहतो आणि रागारागात तिच्याकडे पाहत असतो. आबा सांगत असतात, हे बघ पावसा पाण्याचं मी कुठे बाहेर पडत नाहीये, तू एक काम कर बरं, तू न कलाला घेऊन जा, असं म्हणताच अद्वैतचं तोंड पडतं.
इकडे आता तोपर्यंत नैना स्वामीनाथनच्या फोटोशूटला जाण्यासाठी स्वतःला प्रिपेअर करत असते. स्वतःला प्रिपेअर करत छानपैकी ती आता काही क्रीम, फेस पॅक हे लावून म्युझिक ऐकत स्वतःला फ्रेश करत बसलेली असताना तिला एक कॉल येतो. कॉल आल्यावरती नैना तो कॉल उचलते. त्यावरती पलीकडून आवाज येतो. आता हा दुसरा तिसरा कोणी नसून राहुलचा पैसे देऊन ठेवलेला माणूस असतो. तो नैनाला सांगतो, मॅडम म्हणजे तुम्ही नैना चांदेकर ना, तुम्ही प्रोफेशनल मॉडेल आहात ना, म्हणजे आम्ही तुमचा बायोडाटा पाहिलेला आहे. यावरती नैना म्हणते, हो हो, मी एकदम प्रोफेशनल मॉडेल आहे, तुमच्या काही रिक्वायरमेंट्स असतील तर तुम्ही मला सांगू शकता. यावर तो माणूस म्हणतो, मॅडम एक कॉन्ट्रॅक्ट आहे, म्हणजे फिगर, लुक्स आणि बाकी सगळं ओव्हरऑल बघता हे जे मॉडेलिंग आहे हे तुम्हीच करावं अशी आमच्या बॉसची इच्छा आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही आमच्याकडे हे फोटोशूट करण्यासाठी यावं असं मला वाटतंय. यावरती नैना म्हणते, ठीक आहे, तुम्ही तुमच्या डिटेल्स सगळ्या मला पाठवून ठेवा, त्या डिटेल्सनुसार मी सगळं काम करेन आणि मग तुम्हाला कळवते. यावर तो माणूस म्हणतो, मी डिटेल पाठवतो पण उद्याच्या उद्या फोटोशूट आहे बरं का, तुम्हाला उद्या यावं लागेल. यावरती नैना म्हणते, अहो असं काय करताय, उद्याच्या उद्या मला नाही जमणार, म्हणजे उद्या माझं एक वेगळं कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यामुळे तुम्हाला मी नंतरची तारीख देऊ का? तो माणूस म्हणतो, नाही, मला उद्याच्या उद्याच फोटोशूट करायचं आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला या सगळ्याचे 10 लाख द्यायला तयार आहोत. आता 10 लाख म्हटल्यावरती नैनाचे डोळे विस्फारतात, म्हणजे आता स्वामीनाथन 5 ते 6 लाख रुपये देणार असतात, पण डायरेक्ट 10 लाख, दुप्पट किंमत. मग मात्र नैना हे कॉन्ट्रॅक्ट नाकारण्याचं नाकारते आणि ती म्हणते, ठीक आहे, म्हणजे मी तुम्हाला कळवते काय ते, असं म्हणत हातामध्ये ते कॉन्ट्रॅक्ट ठेवत नैना आता विचार करण्यासाठी वेळ घेते आणि काहीही झालं तरी पैसा महत्वाचा आहे, 5 लाख कुठे, 10 लाख कुठे, स्वामीनाथनचे 5 लाख घेण्यापेक्षा यांच्याकडून 10 लाख घ्यावे असा तिच्या मनामध्ये एक विचार येतो. तोपर्यंत तो माणूस फोन ठेवतो आणि फोन ठेवून तो ताबडतोब आता फोन करतो राहुलला. राहुलला फोन केल्यावरती तो सांगतो, सर तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही मला ज्या कामासाठी पैसे दिले होते ते काम मी अचूक केलंय, असं म्हणत तो राहुलला सगळ्या अपडेट्स देत असतो आणि राहुल त्याला म्हणतो, अजून एकदा तुम्हाला कॉल करायला लागेल. तोपर्यंत आता इकडे आबा अद्वैत बोलत असताना अद्वैत सांगत असतो, हे बघ तुझा हात हे झालाय ना, भाजलाय ना, त्यामुळे जास्त काम करू नकोस. यावरती कला म्हणते, नाही नाही, म्हणजे मला जास्त काम करताच येणार नाहीये, कसं आहे ना, सकाळी कुरिअरवाला आला होता तरी सुद्धा मला काहीच त्याच्यासमोर सही सुद्धा करता येत नव्हती. यावरती अद्वैत म्हणतो, हो पण बाकीच्या पण ऍक्टिव्हिटी कमी कर. यावरती आबांना वाटतं, हा ना हिची किती काळजी घेतोय, पण काळजी घेता घेता अद्वैत आणि कला भांडायला लागतात आणि आबांना आता अद्वैत सांगतो, हिचं नेहमीच आहे, ही प्रत्येक वेळेला माझ्याशी भांडत बसते. कला म्हणते, आबा मी नाही भांडत, हाच दरवेळेला माझ्याशी भांडतो. आबा म्हणता, आतापर्यंत मी तुमच्या दोघांचं बोलणं ऐकतोय तर मला असं वाटलं की अद्वैत कला तुझी काळजी घेतोय, पण तुम्ही दोघं जण तुम्ही दोघं जण अगदी लहान मुलासारखे भांडायला लागतायत. यावरती कला म्हणते, आबा बघा ना, हा दरवेळेला असाच करतो, दरवेळेला माझ्याशी भांडत बसतो. आबा म्हणतात, मी एकटं त्याला नाही बोलत आहे हा, मी तुला पण बोलतोय, तुम्ही दोघं जण मिळून भांडताय, त्यामुळे दोघं जण मिळून भांडण्यापेक्षा दोघं जण मिळून त्या फोटोशूटला जायची तयारी करा. अद्वैत म्हणतो, आबा हिला काय कळतंय त्यातलं? कला म्हणते, हो आबा, मला त्या फोटोशूट मधलं खरंच काही कळत नाहीये. आबा म्हणतात, मी सांगतोय ना की मला फोटोशूटला यायला जमणार नाहीये, त्यामुळे अद्वैत तू कलाला घेऊन जा. यावरती अद्वैत म्हणतो, आबा अहो पण ती तिकडे येऊन काय करणार? आणि कला पण सारखं सारखं तेच बोलत असते की मी तिकडे जाऊन काय करणार, मी तिकडे जाऊन काय करणार. आबा म्हणतात, ते मला काही माहित नाहीये, तू सुनबाईला घेऊन आता तिकडे जायचंयस म्हणजे जायचंयस, या उपर आता मला काही काही बोलायचं नाही. असं म्हणत आबा आता अद्वैतला कलाला फोटोशूटला घेऊन जा असं अगदी ठणकावून सांगत निघून जातात. मग कला सुद्धा फोटोशूटला जायला तयार होते. कला आणि अद्वैत दोघं जण फोटोशूटसाठी इकडे येतात. तोपर्यंत स्वामीनाथन यांची जोरासोरात तयारी चालू असते. ते आपल्या टीमला इन्स्ट्रक्शन देत असतात की कुणी कसं कुठे असं पद्धतीने ते इन्स्ट्रक्शन देत देत आता मात्र फोटोशूटची तयारी होते. तोपर्यंत अद्वैत आणि कला हे दोघं जण तिकडे पोहोचतात आणि स्वामीनाथन म्हणतात, लवकरात लवकर तुम्ही डिझाईन पाठवल्यात त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे, पण तुमच्यासोबत नैना नाही आली. आता स्वामीनाथन नैनाबद्दल का विचारतायत ही गोष्ट कला आणि अद्वैतला कळत नाही. त्यावरती कला सांगते, नाही ताई नाही आलेली आहे. त्यावरती स्वामीनाथन म्हणतात, ठीक आहे, म्हणजे तुम्ही तुमचं काम सुरू करा, मी माझं काम सुरू करतो, तोपर्यंत नैना येईल, मग आपण सगळं पुढचं करूया. असं म्हणत स्वामीनाथन इकडे आता नैनाची वाट का पाहतायत हे अद्वैत आणि कला या दोघांनाही पडलेलं कोडं असतं, पण डायरेक्टली विचारणार कसं, म्हणून दोघं जण आता बसून राहतात. तोपर्यंत स्वामीनाथन बाकी सगळी तयारी करतात आणि नैनाची वाट पाहत असतात. त्याच वेळेला ते सांगतात, खरंच म्हणजे तुम्ही ज्या डिझाईन पाठवल्यात ना त्या डिझाईन मला खूप आवडलेल्या आहेत, त्या डिझाईनमुळे आता मात्र खूप सगळं काही पॉझिटिव्हली होणार आहे. आता तोपर्यंत नैना इकडे शॉर्ट ड्रेस घालून तयार असते आणि राहुल तिचे मुद्दाम फोटो काढतो, जेणेकरून हे फोटो घरच्यांना दाखवून नैनाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवता येईल. नैना मात्र मनातल्या मनात विचार करत असते, काय करू कसं करू, म्हणजे आता या सगळ्यामध्ये मला काहीही करून हे 10 लाख रुपये मिळवायला पाहिजेत, पण आता स्वामीनाथनचं डील आहे, त्यांचं डील मोडलं तर पुन्हा स्वामीनाथनकडून ऑर्डर मिळणार नाहीत मॉडेलिंगच्या, काय करू काय करू. ॲक्च्युली ती तयार झालेली असते स्वामीनाथनच्या इकडे जायला मॉडेलिंगसाठी आणि त्याचसाठी राहुल तिचं फोटोशूट करत असतो. त्यावेळेला नैना विचार करते, नाही नाही, मला राहुलशी या संदर्भात बोलायला पाहिजे, राहुलशी बोलते, राहुल काय म्हणतोय ते पाहते आणि त्यानंतर ठरवते काय ते. त्यावरती ती म्हणते, राहुल मला तुझ्याशी महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे. पण राहुलला या विषयावरती बोलायचंच नसतं, कारण या विषयावरती बोलून उद्या त्याला ह्याच्यात अडकायचं नसतं. तितक्यात तो म्हणतो, हॅलो कोण बोलतंय असं म्हणत त्याला फोन आल्याची ऍक्टिंग करत राहुल तिकडून निघून जातो. नैना विचार करते, नाही काहीही झालं तरी मला पैशाचा विचार पहिले करायला पाहिजे. राहुल लपून छपून बाहेर येऊन नैनाकडे पाहतो आणि विचार करतो, नैना तुला तोच डिसिजन घ्यावा लागेल जो डिसिजन मी तुझ्यासाठी ठरवलेला आहे. आणि नैना काय डिसिजन घेते हे पाहण्यासाठी राहुल लपून छपून तिच्याकडे पाहत असतो. नैना पैशाची स्वार्थी. नैना विचार करते, ठीक आहे, स्वामीनाथनची ऑर्डर पुन्हा कधीतरी मिळेलच की, एकदा का माझं नाव झालं की पुन्हा त्यांना माझ्याकडे यावंच लागेल, मी एवढा का विचार करते, सध्याच्या घडीला काहीही झालं तरी पैसा इम्पॉर्टंट आहे. आणि ती ताबडतोब फोन घेते आणि त्याच नंबरला कॉल बॅक करते ज्या नंबरवरून तिला ती ऑफर आलेली असते. आणि मग फोनवरती बोलता बोलता इकडे आता नैना सांगते, हॅलो, म्हणजे तुम्ही मला जे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं मॉडेलिंगचं त्यासाठी मी तयार आहे, कधी कुठे कसं फोटोशूटला यायचं ते डिटेल्स तुम्ही मला पाठवा, मी त्या ठिकाणी पोहोचते. असं म्हटल्यावरती मग मात्र तो माणूस म्हणतो, हो मॅडम, तुम्ही हा निर्णय घेतलात हे खूप चांगलं झालेलं आहे, मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स पाठवतो. असं म्हणत तो आता नैनाला सगळ्या डिटेल्स पाठवतो, ज्या सगळ्या डिटेल्स खोट्या असतात. तिकडे गेल्यावरती नैनाला कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे काही मिळणार नसतं. फोन ठेवल्यावरती तो माणूस पुन्हा एकदा फोन करून आता राहुलला तुमचं काम फत्ते झालंय, तुमची मिसेस इकडे यायला निघालेली आहे असं म्हणत सगळं आता डिटेलमध्ये कळवतो. राहुल खूप खुश होतो आणि आपला प्लॅन जबरदस्त वर्कआउट होतोय असं आता दाखवण्यासाठी रोहिणीकडे येतो. रोहिणीला नैनाचे काढलेले शॉर्ट ड्रेस मधले फोटो तो दाखवतोच, इतकंच करत नाही तर तो आता सांगतो की ती चाललेली आहे ती म्हणजे आता दुसरे शूट करण्यासाठी. दोघं जण खुश होतात की आता या सगळ्यामध्ये धमाल येणार, एका दगडात दोन पक्षी मरणार. आणि आता इकडे फोटोशूटचे सगळी तयारी होते तरी सुद्धा नैना येत नाही. मग आता स्वामीनाथन यांच्या रागाचा पारा चढतो. ते आपल्या टीम मेंबरला म्हणतात, काय चाललंय काय, नैना चांदेकर अजून का नाही आल्या? आणि अद्वैत चांदेकर, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती ह. अद्वैत म्हणतो, तुम्ही कोणत्या नैनाबद्दल बोलताय आणि तुम्ही मला का बोलताय? यावरती आता इकडे चिडलेले स्वामीनाथन म्हणतात, अहो नैना चांदेकर तुमची वहिनी, म्हणजे तिला संधी हवी होती, त्यावेळेला माझ्या पुढे मागे करत होती, त्यावेळेला 10 वेळा मला कॉल करत होती की मला संधी द्या, मला संधी द्या, आणि संधी दिल्यावरती असं करतायत, माझं किती नुकसान होईल तुम्हाला कळतंय का? आणि तुम्हाला माहित नाही की तुमची वहिनी हे फोटोशूट करते. यावरती आता दोघांनाही धक्का बसला असला तरी स्वामीनाथनच्या समोर आता काहीही न दाखवता दोघ जण थोडासा वेळ मागून घेतात. आणि मग मात्र अद्वैत कलावती चिडतो आणि कलाला म्हणतो, तुला माहिती होतं ना की तुझी बहीण हे फोटोशूट करणार आहे? कला म्हणते, मला कसं माहिती असेल, आणि या अवस्थेमध्ये ताईने फोटोशूट करणं योग्य नाहीये आणि आपल्या चांदेकरांची इभ्रतीचा प्रश्न आहे, तिला कळत नाही का? आणि या गोष्टीला मी तिला सपोर्ट करणार नाही याचं नक्की मला खात्री आहे, मी कधीच तिला सपोर्ट करणार नाही. असं म्हणत कला आता अद्वैतला या सगळ्याबद्दल आपल्याला काही माहित नाही हे ठणकावून सांगते. मग दोघ जण चांदेकरांच्या इकडे येतात आणि तिचा फोन काही लागत नाहीये.
आता त्यावरती स्वामीनाथन म्हणतात, ठीक आहे, मग आता जे काही असेल ते तुम्हीच करायचं आहे. या मॉडेल जर का हे असतील तर प्लॅन बी सुद्धा वर्कआउट करायला लागेल. आता ह्या मॉडेल सोबत शूट करण्यासाठी अद्वैतला स्वामीनाथन तयार करतात. हा असतो प्लॅन बी. आता अद्वैत तयार होतो फोटोशूट करण्यासाठी आणि वेगवेगळ्या मॉडेल सोबत त्याचा आता फोटोशूट होतं. त्यावरती टीम मेंबर सांगतात की सर, म्हणजे अद्वैत सर मॉडेल म्हणून ठीक आहेत, पण त्यांची को ॲक्ट्रेस बरोबर नाहीये. त्यांची को ॲक्ट्रेस म्हणून कलाची निवड केली जाते आणि स्वामीनाथन कलाला मॉडेल बनवत अद्वैतच्या बाजूला उभं करणार असतात. धमाकेदार आता ट्विस्टची एंट्री झाली आणि धमाकेदार आता वळण आपल्याला पाहायला मिळणार आहे.